राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी कॅबिनेट मंत्री व आमदार महादेव जानकर यांनी अचानक बदलापूर शहराला भेट दिली. कोणताही कार्यक्रम किंवा उपक्रम नव्हतं बरं का, निमित्त होतं ते म्हणजे आपल्या सच्चा कार्यकर्त्याच्या कुटुंबियांची काळजी. ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रुपेश थोरात यांच्या मातोश्री आशा बबनराव थोरात यांची प्रकृती स्थिर नसल्याचं समजताच संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांनी थेट बदलापूर गाठलं आणि आईच्या प्रकृतीची विचारपूस केली, तसेच त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांची भेट सुद्धा घेतली. यावेळी अध्यक्ष महादेव जानकर यांनी आपले बदलापूरशी बोलताना आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका प्रत्येक जागी लढवू असा शब्द देत विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्याही निवडणुका आम्ही स्वबळावर लढवणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. यावेळी ठाणे जिल्हा विद्यार्थी अध्यक्ष सार्थक बागुल यांचीही उपस्थिती होती.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष बदलापुरात आलेत, काय कारण आहे जाणून घेऊयात. आपल्यासोबत अनेक आपण बघतोय, या आधीसुद्धा त्यांच्या भेटीगाठी बदलापुरात झाल्या, अनेक कार्यक्रमांचे निमित्त होते, परंतु आजचं कारण काहीतरी वेगळं आहे. काय कारण आहे जाणून घेऊयात. काय सांगाल, काय निमित्त आहे आजच्या भेटीचं?
आजचं प्रोग्राम म्हणजे माझ्या जिल्हाध्यक्षांची मातोश्री आई आशाताई बबन थोरात यांची तब्येतीची थोडीशी काळजी वाटल्यानंतर मागल्या दोन दिवसापूर्वी माझी स्वतः चर्चा झाल्यानंतर पाहणी करण्यासाठी आलो की शेवटी आई वडिलावर माझं प्रेम असतं जास्त.
हम्म.
आई एखाद्या लग्नाला नाही गेलं तर चालेल, पण असल्या प्रोग्रामला गेलं पाहिजे आणि थोडासा धीर देण्याच्या दृष्टीनं मातोश्रींची भेट घेण्यासाठी आलो. आणि जाता जाता म्हटलं आज प्रोग्राम होता काल पुण्याला, पुण्याचा पक्षाचा प्रोग्राम केला आणि त्यामार्गे आज मी आशाताई बबन वीर बबन थोरात हे आमच्या जिल्हाध्यक्षांच्या मातोश्री आहेत आणि ते आमचं कुटुंब प्रमुख आहेत आणि आईवर या जगात माझी जास्त माया असलेला शब्द आहे, त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे.
हम्म. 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 हम्म.
आज काय पॉलिटिकल कुठला प्रोग्राम नाही किंवा काही देखील नाही, केवळ घरगुती भेट म्हणूनच मी आज हे करतो.
हम्म. अर्थात आम्हाला सुद्धा प्रश्न पडला की आज काही कार्यक्रम नसताना अध्यक्षांची बदलापुरात अध्यक्षांचं बदलापुरात येणं म्हणजे आश्चर्यकारक होतं. पुढे आता निवडणुका लागतीलच. सध्या जो सरकारचा घोळ चालू आहे, निवडणुका लागण्याचं नाव घेत नाही आहे. काय सांगाल, काय वाटतं कधीपर्यंत निवडणुका लागू शकतात? निवडणुका लागल्यानंतर आपल्या पक्षाची तयारी कशी असणार?
नाही, आज आम्ही स्वतंत्र तयारी चाललेली आहे. आमची पार्लमेंटरी कमिटीत मिटिंग झाल्यानंतर आम्ही जवळजवळ लोकसभेच्या भारतातल्या सर्व जागा उभा करतो आहे आणि आता सध्याला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या रिजनमध्ये आम्ही पोलिंग बूथची तयारी केलेली आहे.
अच्छा. हं. अच्छा.
आमचा एका एका गावात दहा दहा मुलांच्या कार्यकर्त्याची टीम, अशा दोनशे टीम फिरतात आणि स्व लोकसभेची आम्ही स्वतंत्रच तयारी करतो आहे.
हं. अच्छा.
आम्ही ना एन डी ए ना इंडिया, आपलं स्वतंत्र स्वतंत्र पक्षाचं ताकद कसं वाढवायचा प्रयत्न चाललेला आहे.
हं. हं. स्वतंत्र. हं.
आणि स्वतः मी परभणी, माढा, बारामती आणि मिर्झापूर या चारपैकी दोन जागेतून मी स्वतः लोकसभा कॉन्टेस्ट करतो आहे आणि स्वतः मी त्यात कुणाची पाठिंबा न घेता आम्ही आमच्या ताकदीवरच, रासपाच्या ताकदीवरच विजय होण्याचा प्रयत्न करतो आहे.
हं. अच्छा, अच्छा. हं, अर्थात आपण बघतोय स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला. लोकसभेचं झालं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा लागणारच आहेत अगं येत्या काही काळामध्ये. काय सांगाल, कशी तयारी असणार आहे बदलापूरची?
नाही, पहिल्या झुटला एकंदरीत पहिली लोकसभाच होईल, नंतर सहा महिन्यांना विधानसभा होतील आणि नंतर स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ह्या होतील.
हो हो.
तर स्थानिक स्वराज्य संस्था लोकसभा झाल्यानंतर आम्ही स्वतंत्र लढणार आहे. ज्यावेळेस मी खासदार असेल तेव्हा या महाराष्ट्रात वीसचे पंचवीस आमदार राष्ट्रीय समाज पक्षाचे असतील आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा डिसायडिंग फॅक्टर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातला असेल मंत्री बनवताना.
हं.
एवढी भूमिका आम्ही अदा करणार आहे. आमचा मुख्यमंत्री नाही बनणार, पण कोणाला त्या चेअरवर बसवायचं आहे तेवढा पक्ष ठरवण्याची भूमिका करेल. आणि आता सध्याला आम्ही जिंकण्याच्या मूडमध्ये आहे.
हं.
लोकसभेत आम्ही डेफिनेटली आर एस पीच्या माध्यमातून जाऊ.
अर्थात आपण बघतोय आगामी येणाऱ्या ज्या काही लो निवडणुका आहेत, लोकसभा असू द्यात, विधानसभा असू द्यात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असू द्यात, स्वतंत्रपणे लढण्याची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे यापुढच्या निवडणुका होतात कधी आणि कोणत्या पक्ष किती जागा घेत होते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.